Kasegaon शिक्षण संस्थेच्या Shri_Renuka_Vidyamandir Kokale, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या प्रशाळेत 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या दिमाखाने साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सर्व शिक्षकांचं स्वागत करण्यात आलं आणि विज्ञान शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. विज्ञान शिक्षक भोई सर यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचा पुष्प देऊन सत्कार केला. या प्रसंगी धूम सर यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीत आणि तपासे मॅडम यांनी आपल्या विज्ञानविषयक अनुभवांना जागृती दिली. भुई सर आणि सूर्यवंशी सर यांनी आपले मत व्यक्त केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका हिरुगडे मॅडम यांनी आपलं मत व्यक्त केलं. या प्रसंगी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये उपस्थित होते. प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेत होता. भुई सर यांनी केलेल्या मार्गदर्शनावरून आणि धूम सर यांनी केलेल्या मार्गदर्शनातून अनुष्का साळुंके आणि हर्षदा लंगोटे या विद्यार्थिनींनी एक छोटा प्रयोग सादर केला. याही प्रयोगाला सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमाचं सर्व नियोजन इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी केलेलं होतं. सुरुवातीला सूत्रसंचालन वेदांतिका गावडे आणि अल्पिया पकाली या विद्यार्थिनींनी केलं. त्याचबरोबर इयत्ता पाचवी ते नववी अखेरच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी यामध्ये वक्तृत्व स्पर्धा सहभागी झाले. वक्तृत्व स्पर्धकांना शिक्षकांच्या वतीनं बक्षीस वाटप करण्यात आलं. विज्ञान दिन विज्ञान जागृती या आशयावरती हा कार्यक्रम उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. अनेक विद्यार्थिनींची भाषणं, विज्ञानविषयक मनोगत व्यक्त करण्यात आली. एकूणच विज्ञान दिन हा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाच्या प्रयोगामध्ये ज्वालामुखी उद्रेक या थीमवर खाण्याचा सोडा, लिंबू आणि शाई या पदार्थांचा वापर करून या विद्यार्थिनींनी छोटे छोटे प्रयोग सादर केले. प्रयोग सादर करत असताना त्यांनी दिलेलं मत महत्त्वाचं होतं. नेहा लंगोटे आणि आराध्या ओलेकर या विद्यार्थिनींनी आभार मानलं आणि कार्यक्रम संपन्न झाला.